नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मी दिसते मी कशी हा व्हिडिओ केला आहे बघा, त्याच्या खाली मला काही पर्सनल कॉमेंट्स आले आहेत. नावं काही वेळेस कळत नाही, काही वेळेस कळतात, पण तरीसुद्धा सांगते की बऱ्याच कॉमेंट्स आले आहेत की मॅडम आजकाल तुम्ही खूप छान पॉझिटिव्ह दाखवलं, खूप आवडलं, पण सुना बोलत नाहीत घरामध्ये, आम्ही एकत्र राहतो पण बोलत नाही, ह्याच्यावर काहीतरी व्हिडिओ करा ना. तर <laughs> खरं सांगू का की खूप काळ बदललेला आहे. पुलाखालनं म्हणतात ना, भरपूर पाणी वाहून गेलेलं आहे. की पूर्वी एकत्र कुटुंब होतं, सासू सुना एकत्र राहायच्या, एकमेकांशी छान स्वयंपाक करता करता सा संवाद साधायच्या, किंवा सासूनी काही रागवलं, सूचना केली तरी सून तेवढ्या वेळा वेळापुरती थोडंसं नाराजी वा हे करायची, पण परत दोघी छान एकदिलाने राहायच्या. आता काय झालं माहिती आहे का, आधुनिक आधुनिकतेच्या नावाखाली सासूसुद्धा सूचना करत नाही. सुनेला काय वाटेल म्हणून ती पण शांत राहते, आणि सून असते ती नोकरी करत असते, सासूनी पण केलेली असते, पण सासूने जी नोकरी केलेली असते ती घरची गरज म्हणून केलेली असते. आणि सगळ्या म्हणजे माझ्या वयातल्या बायकांनी नोकरी केलेली असते किंवा काही वेळेस नोकरी सोडायला लागलेली असते घरच्या अडचणींमुळे, घ घरच्या काही जबाबदारी असतात त्यामुळे सुद्धा नोकरी सोडलेली असते. पण आता काय झालं आहे, मुली खूप करिअर ओरिएंटेड झालेल्या आहेत आणि या करिअरच्या मागे धावता धावता जरा नातेसंबंध थोडीशी दुरावत चाललेली आहे. नुसतं सुनेकडनंच नाही म्हणत आहे मी, मुलाकडनं सुद्धा. काय होतं आहे, मुलं अतिशय करिअर ओरिएंटेड होत चालली आहेत, घराघरातले संवाद कमी होत चाललेले आहेत. आणि पूर्वी कसं होतं की दोघी मिळून स्वयंपाक करणं, आता हा प्रकार कमीच होत चालला आहे. एकतर सून नोकरी करत असते, तिचे कॉल, तिला बाहेर जाणं, त्यामुळे स्वयंपाकाला बाई लावल्या जाते. एकत्र स्वयंपाक करायची फार कमी वेळेत एकत्र येते, किंवा सुनेनी जर केला तर आजकाल एखादा पदार्थ केला तर आजकाल सगळ्या गोष्टीला आपलं यूट्यूब असतं किंवा गुगलवर सर्च करायचा कुठला पदार्थ काय, म्हणजे सासूला कधी विचारतच नाही की बाबा कसा करायचा असतो. मान द्या म्हणून म्हणत नाही आहे मी की मान देऊन कसं करायचं काय करायचं असं विचारलं पाहिजे, अजिबात या मताची नाही, कारण मुली खूप हुशार आहे. एक तर काय झालं आहे, लग्नाची वयं मोठी झालेली आहे, त्यामुळे त्या बऱ्यापैकी म्हणजे समंजसच आहे, त्यांना माहीत असतं कुठला पदार्थ काय करायचा, यूट्यूबवरनं सर्च करतील. आणि पण काय माहिती आहे का, ह्यातनं संवाद हरवत चाललेले आहेत. विचारा ना, एकमेकींशी बोला ना की हो बाबा ह्याच्यात तुम्ही काय करायच्या आई, किंवा कसं करायच्या, हे लाडूचं पाक कसं करायचं, हां ते तुम्हाला जे काय आहे, तुम्हाला काय ते जेमिनाय वगैरे जे असतं की ॲलेक्झा आहे, तुमचा पाक बिघडल्यावरती येते का सांगायला? नाही ना. समोर जर सासू असेल तर नक्की विचारा, कमीपणा नाही आहे.
मी सांगते कमीपणा नाही आहे मुलींनो की सासूला विचारणं की बाबा ह्याच्यात आता हे बिघडलं आहे तर काय केलं पाहिजे. आणि मला म्हणजे अगदी असं वाटतं की सासूनीसुद्धा थोडी आपली भूमिका बदललेली आहे आणि ज्यांनी बदलली नसेल त्यांनी नक्की बदला की सून म्हणजे ही सुनेसारखं अगदी नाही छान, म्हणजे अगदी कबूल आहे की एक नात्यामध्ये थोडंसं अंतर असतंच. म्हणजे ते का केलं आहे मलाही माहीत नाही, खरं सांगते की सासू सुनेचं नातं म्हणजे अगदी असं छत्तीस सागडं, आता तसं नाही आहे. फक्त सासूने थोडी भूमिका बदला, सुनेलाही विचारत घ्या, ती तुम्ही पण विचारून बघा सुनेला की अगो बाई हा नवीन पदार्थ मी कधी केला नाही आहे, हे काय पास्ता बिस्ता मला शिकव बरा म्हणून बघा. तुम्ही पण थोडीशी कधीतरी एक पाऊल तुम्ही पुढे या, थोडंसं सुनेला एक पाऊल पुढे यायला बघा, घराघरातील संवाद वाढतील की नाही. का होत आजकाल <laughs> स्पेस पाहिजे, दमून आले दमून आले म्हणून प्रत्येकजण आपापल्या रूममध्ये दारं बंद करून बसतात. पूर्वी ही अशी पद्धतच नव्हती. पूर्वी काय होतं, सगळ्या घरात सगळ्यांचा वावर असायचा. आता काय झालं, फ्लॅट सिस्टीम आली, प्रत्येकाची रूम वेगळी आणि प्रत्येकाची स्पेस जपता जपता खूप अंतर पडत चाललं आहे. हो ना? <laughs> सगळ्यांच्याच घरी ही कथा आहे की मुलांच्या मध्ये, म्हणजे फक्त मी सून आणि सासूचं नातं नाही म्हणत आहे, प्रत्येक नात्यामध्येच खूप अंतर पडत चाललेलं आहे. सणावाराच्या निमित्तानं तरी एकत्र या ना, छानपैकी गणपती आहे, नवरात्र आहे, गौरी गणपती आहे, नवरात्र आहे, दिवाळी आहे, पाठोपाठ सणावाराला एकत्र या, परत साम संवाद साधा. आजकाल तर एक किंवा दोन मुलं असतात, फार फार तर अगदी म्हणजे दोन म्हणजे खूपच झाली असं झालं, एकच मूल, सख्खं हे नातंच राहिलेलं नाही आहे. खूप काही मुलांना आपल्या म्हणजे आपल्या पिढीने केलं किंवा मग दिराचं केलं आहे किंवा नंदेचं केलं आहे किंवा म्हणजे आपल्या आधीच्या पिढीने तर त्याच्यापेक्षा खूप केलेलं असतं. तर हे असं तर आता कुठल्या मुलांना करायला लागत नाही, मुलींना करायला लागत नाही. तर थोडंसं मुलींनीसुद्धा थोडं समजून घ्यावं, आपल्याला छान संसार, आपल्या संसाराचं गोकुळ करायचं आहे, हे थोडंसं लक्षात घ्या. कारण मला त्याच्यावर इतके पर्सनल कॉमेंट्स आले आज, माहिती आहे का, अक्षरशः मी तुम्हाला सांगते म्हणजे मी तो लु अपलोड केला व्हिडिओ, आ एक थोड्या तासाभरातच त्याच्यावर जवळपास वीस पंचवीस हजार व्ह्यूज आले आणि खूप सारे कॉमेंट्स आले, लाईक्स आले. तर नक्की तो पण व्हिडिओ बघा की आपल्या आपण आपला दृष्टिकोन बदलला. परत लक्षात घ्या मुलींनो, आपण आपला दृष्टिकोन बदल बदलला तर अगदी घराचं छान गोकुळ होऊ शकतं. फक्त आपला आपली दृष्टी बदलायला पाहिजे नक्की ना. म्हणजे सासूनीसुद्धा आणि सुनेनीसुद्धा बघा, प्रयत्न करून बघा, नक्की तुम्हाला यश मिळेल, मला खात्री आहे. परत तुम्ही माझ्या कॉमेंट्समध्ये लिहिणार की हो मॅडम आम्हाला पटलं तुमचं म्हणणं. करून तर बघा, सुरुवात आजपासूनच करा. पटलं ना? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.